नमस्कार, मी सारंग.
नमस्कार, मी शर्मिष्ठा.
नमस्कार, मी स्वप्नील.
आमचा सिनेमा नाच गं घुमा ह्याचा एक स्पेशल शो घेतला आहे Prachiti International School आणि ज्युनियर कॉलेज यांनी.
आणि त्यासाठी संस्थापक अध्यक्ष प्रशांत पाटील यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
आम्ही येतोय साक्री पिंपळनेर, जिल्हा धुळे येथे. आणि आम्ही म्हणजे आम्ही नाही, नाच गं घुमाची सगळी टीम येते.
तेव्हा मजा करूया, मस्ती करूया, धमाल करूया विथ the team
नाच गं घुमा.
आशाताईंना काढलं.
म्हणजे त्यांची खरडपट्टी काढलीस?
आशाताईंना कामावरून काढलं मी.
का?
आशाताई, तुम्ही आत्ता इथे?
ताई एकटीला लय बोर होते, या ना आपण दोघी मिळून करू.
मी एकटी काय काय करू? भांडी घासली, आवरून ठेवली, पोहे केले, चिकूचं आवरलं, झाला गिझर बंद करायला उशीर, तर एवढं काय?
मग मी एकटा काय काय करू? मी ते धुणं धुतलं, वाळत घातलं, दूध तापवलं, फ्रीज मधलं सगळं जुनं जुनं काढलं, स्वच्छ केलं.
मी पण एकटीने काय काय काम करू?
घर बदलताना दोनच गोष्टी चेक कराव्या, कामाला बायका आहेत का आणि मोबाईलला रेंज.
बारा तासाची बाई असेल तर मला सांगा. बारा घंटा इतना क्या होता है? इतना क्या उतना क्या है के मेरे को चाहिए. मला बारा तासांची बाई हवी आहे, कराल का?
मला चोवीस तासांची हवी आहे, तुम्ही कराल?
मला मोठं होऊन मोलकरीण बनायचंय.
हा भोपळा बघा, बुरशी आली आहे.
मी घारगे करणार होते पण आशाताई
काढून टाकलंस.
जावई बापू, तुमचा कंट्रोल पाहिजे.
कणा दाखव जरा, ताटाखालचं मांजर झालाय.
काही झालं तरी तुम्ही आम्हा पुरुषांवरच कसे गिर्यारोहण करता?
तुम्ही का काढलं बाईला?
मी नाही काढलं, तिने मला काढलं. आता तिला रोज दुपारी एक सिरियल पाहायची असते.
ऐक ना प्लीज, आपण नंतर बोलूया.
नंतर नको, माझी सिरियल चालू होते.
आयुष्यात पुन्हा तोंड दाखवू नका मला. आशाताई, जुनं सगळं विसरा आणि चला ना परत. येळ चुकली होत आई. स्वतःसाठी काही करायचं ठरवलं तर कधीच काहीच होत नाही. ते गाणं आहे ना गाणं, नाच ग घुमा, कशी मी नाचू तसं तसं झालंय माझं.
बाईचं आयुष्य हे असंच असतं. आधी लगीन गाई, मग मूल गाई आणि मग सगळ्या इच्छा मसणात जाई.
घुमा नाचली, घुमा नाचली, घुमा नाचते हो, घुमा नाचली, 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 घुमा नाचते हो.
ती बुरशी काय तुम्हाला विचारून लागणार होती? आशाताई, तुम्ही भोपळ्याचं काही करणार नसाल तर आम्ही लागू का? हसू नका.
एक मे पासून तुमच्या जवळच्या, लांबच्या, इकडच्या तिकडच्या सगळ्या चित्रपटगृहात बघायला विसरू नका.
कशी मी नाचू, कशी मी नाचू.
या रुची, या रुची, बस नाही आली उशिराचा भाडी. नाच ग घुमा. कशी मी नाचू, नाच ग घुमा.